महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ काढण्यात आली रॅली. परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ शहरातील शिवाजी चौक येथून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्रीय वित्तमंत्री भागवत कराड, आमदार आशिष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, मनपा सदस्य पाशाताई कुरेशी, मनपा सदस्य ॲडव्होकेट अमोल पाथरीकर, मनपा सदस्य विजय धरणे, मनपा सदस्य राजू शिंदे, मनपा सदस्य पंजाबराव पतंगे, शंकर भागवत, प्राध्यापक रामेश्वर आवरगंड, मनपा सदस्य सचिन देशमुख, दिनेश नरवाडकर, रितेश जैन, विद्या जोंधळे, विश्वजित वाघमारे, सय्यद असलम बागवान, कबीर खान, नागेश खंदारे, ॲडव्होकेट विजय काळे, सोनाजी अवचार, महेंद्र दांडगेसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रीय समाज पक्ष व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही रॅली शहरातील गांधी पार्क, क्रांती चौक, विसावा कॉर्नर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. आज काढण्यात आलेली रॅली शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली.